आया गणपती बाप्पा. बाबा, गणपती बाप्पा बघूया. हा बाबा, मला पण बाप्पा बघायचा.
ठीक आहे, चला.
बापरे, ते मोठा बाप्पा आहे ना बाबा.
शेठ, पोरीला मूर्ती आवडली वाटतं, एकच पीस राहिलाय, बुक करून टाका.
अहो नाही, आमच्या घरी गणपती बाप्पा नाही बसवत.
देवावर भक्ती ना वाटतं.
अहो नाही नाही, तसं काही नाही. घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो आहे, त्याची मात्र मनोभावे पूजा करतो. आणि तसंही पूर्वीपासून कोणी मूर्ती घरामध्ये बसवलीच नाही ना.
अहो मग तुम्ही बसवा की.
बाबा, या बाप्पाला आपण घरी घेऊन जाऊया ना प्लीज.
अहो घ्या आता, तुमच्या लेकींची पण हीच इच्छा आहे.
अहो पण तुमच्याकडे ही मोठी मूर्ती एकच शिल्लक होती ना?
त्याचं काय दादा, या सर्व मूर्त्या आमच्या पोटापाण्यासाठी आहे. फक्त ती एकच मूर्त आम्ही पुण्य कमवण्यासाठी ठेवलेली आहे. आम्ही ठरवलं होतं जो कोणी ती मूर्त पसंत करेल त्याला आम्ही ती मूर्त एकशे एक रुपयामध्ये देणार. तुम्हाला ही छोटी मूर्त का आवडली?
काका, मूर्ती छोटी असली तरी पण चालेल, पण भक्ती मोठी असायला पाहिजे, आमच्या बाबांसारखी.
गणपती बाप्पा.
मोरया.